आणि आता जशी जशी भरती वाढत चालली ना, तो वेल मासा किनाऱ्याजवळ पोचत चाललाय. पूर्ण खराब झालाय तो. आणि असं ऐकलंय की या वेल माशाची जी उलटी असते ना, ती लाखो करोडोमध्ये विकली जाते मित्रांनो. आणि ही जीभ आहे, ही बघा वेल माशाची जीभ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. वाजलेत ते म्हणजे दुपारचे 12. आणि मित्रांनो, घरासमोर आम्हाला आधी वाटलं की मोठी बोट पलटी झाली, पण जवळ आल्यानंतर समजला की भला मोठा वेल मासा आहे. आणि कोरलाई फोर्टच्या खाली जो बीच आहे ना आपला छोटासा, तिथे तो वेल मासा लागलाय. तर चला आता तुम्हाला दाखवतो तो म्हणजे भला मोठा वेल मासा. तर मित्रांनो, आता आपण वेल मासा बघण्यासाठी आलोय ते म्हणजे कोरलाई फोर्टच्या खाली जो बीच आहे ना तिथे. आणि हा बघा, वरूनच दिसतोय तो म्हणजे वेल मासा. आता आपण थोडे जवळ जाऊ, जास्त जवळ नाही जाणार, कारण की खूप घाण वास मारतोय त्याचा. किती दिवसाचा आहे ना किती नाही. आणि हा बघा, समोर दिसतोय तो म्हणजे भला मोठा वेल मासा. चला जरासा तुम्हाला जवळून दाखवतो. आणि करिश्मा पण वेल मासा देखायला येईल की देख बोलते कवा देखलोय नाही. आणि कोरलाई फोर्टला जी पब्लिक आलेली ना, ती सगळी वेल मासा बघायला थांबली इथे का. आणि रोहननी फोन केला आपल्याला, बोलते मासो आले, बोलते देखायला ही बोलते. चला आता तुम्हाला जेवढा जवळून शक्य होईल ना तेवढा जवळून वेल मासा दाखवतो. आणि मित्रांनो, तुम्हाला आता वेल मासा दाखवतो जरा जवळून. साईज बघा काय वेल माशाचा. बाबू फुटते नाही यो वेल मासो. बाबू बोलते वेल माशाचा स्पॉट होते बोलते. म्हणजे असं ऐकलंय बऱ्याच वेळा की वेल माशाच्या जास्त जवळ जायचं नाही, कारण की तो फुटला ना तर बेकार कंडिशन होते. हा बघा वेल मासा. आणि मी असं ऐकलंय की या वेल माशाची उलटी असते ना, ती लाखो करोडो रुपयात विकली जाते. पूर्ण खराब झालाय तो पूर्ण. आणि लोकेशन बघा तो कुठे आलाय लागायला. हा आहे तो म्हणजे आपला कोरलाई फोर्ट आणि कोरलाई फोर्टच्या पायथ्याजवळच. आणि सगळी लोक इथे पण आलीत वेल मासा बघायला, वरती पण आणि इथे पण जमलीत सगळी लोक. पोलिसांना फोन केलाय की नाही माहीत नाही, कारण की हा वेल मासा आहे ना तो इथे जमिनीमध्ये गाडायला लागेल, नाहीतर इथं वास एवढी घाण सुटेल ना, लोक राहू नाही शकणार. हा बघा, आणि आता पाण्याला भरती सुटली ना तर तो वेल मासा आहे ना तो पाण्यासोबत म्हणजे भरतीसोबत जवळजवळ येत चाललाय. कवा येलो बाबू यो लागेला.
आणि जेव्हा वेल मासा लांब होता ना तेव्हा एकदम असा फुगलेला, मोठ्या बोटी एवढा याचा आकार वाटत होता. पण जेव्हा जवळ आला ना तेव्हा त्याच्या पोटातील सर्व गॅस होता ना तो निघाला आणि आता जरा फ्लॅट झालाय, म्हणजे आता फुटणार नाही बहुतेक. आणि मित्रांनो, जसा वेल मासा किनाऱ्यावर आला ना, मी लगेच रेवदंडा पोलीस स्टेशनला कॉल केला आणि लगेच 5 मिनिटात पोलीस पण आलेत. हे बघा, आता थोड्या वेळात याचा काय विल्हेवाट करायची आहे ना ती लावतील. आपल्या गावात जेव्हा जेव्हा काय असं होतं ना तेव्हा आपण लगेच पोलिसांना इन्फॉर्म करायला पाहिजे. आणि आता जशी जशी भरती वाढत चालली ना तो वेल मासा किनाऱ्याजवळ पोचत चाललाय, पूर्ण खराब झालाय तो. एकदम पण तो फुकट नाही गेला भाई, कारण की तो जेव्हा खडपाला लागतोय ना तेव्हा त्याचा रक्त असा पाण्यामध्ये निघताना दिसतंय. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. जसा जसा तो लाटांमुळे आदळतोय ना त्याचं रक्त असं निघताना दिसतंय. Blue whale. आणि मित्रांनो, या वेल मासा खडकाला घासून घासून त्याची जी चामडी आहे ना ती पूर्ण पाण्यामध्ये पसरली. ही बघा, ब्लॅक ब्लॅक कलरची दिसते. ही बघा, ती त्याची स्किन आहे, पूर्ण स्किन निघाली आणि ते आता सगळीकडे पसरली अशी. पूर्ण पाण्याला आता वास मारायला लागली. आणि असं ऐकलंय की या वेल माशाची जी उलटी असते ना ती लाखो करोडोमध्ये विकली जाते मित्रांनो. आणि तोच वेल मासा लाखो करोडो रुपयाचा आज आपल्यासमोर मेलेल्या अवस्थेत दिसतोय. आणि मित्रांनो, 2 तासानंतर आलोय आपण आता आणि पाण्याला पूर्ण भरती आली बघा. आणि भरती आल्यानंतर मगाशी जो आपला मृत अवस्थेत होता तो वेल मासा तिकडे होता आणि आता तो भरतीने लाटांमुळे जवळ आलाय किनाऱ्यावर. साईज बघा काय मित्रांनो, आता एकदम तुम्हाला जवळून दिसत असेल वेल मासा. हा वेल माशाचा तोंड आहे आणि ती शेपूट आहे आणि मधला हिस्सा आहे ना तो पूर्ण खलास झालाय याचा. आणि ही जीभ आहे, ही बघा वेल माशाची जीभ. आता थोड्या वेळात JCB येणार आहे आणि इकडेच खड्डा मारून या वेल माशाला पुरणार आहेत. बाप रे बाप, साईज बघा काय वेल माशाची.
तर मित्रांनो, आता आलो ते म्हणजे घरी आणि वेल मासा 12-12:30 वाजता लागला होता काहीतरी दुपारच्या दरम्यान आणि 3:30-4 वाजले त्याला पुरेपर्यंत, म्हणजे JCB वगैरे ती सर्व सरकारी लोक येईपर्यंत खूप वेळ गेला. आणि आता आलो आहे घरी. तर तुम्हाला कसा वाटला वेल मासा आणि तुमच्यापैकी किती लोकांनी याच्या अगोदर वेल मासा बघितला होता त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.